नमस्कार सर्वांना. आज आपण पाहणार आहोत तुळशी मातेच्या विवाहाची कथा. बघा, श्री विष्णूंची आणि श्री विष्णू शालिग्राम दगड का बनले, ही तुळशी विवाहाची कथा ऐकल्यामुळे तुमच्या जीवनातील दुःख दारिद्र्य दूर होते, जीवनातील सर्व व्यथा दूर होतात. प्राचीन काळी एक ऋषी होते ज्यांचे नाव होते साबीर. त्यांनी घोर तपश्चर्या करून महालक्ष्मी मातेस प्रसन्न करून घेतले. त्यांच्या तपश्चर्येवरती प्रसन्न होऊन लक्ष्मी माता प्रसन्न झाली आणि त्यांना प्रकट होऊन सांगितलं की वर मागा तुम्ही, तुम्हाला काय पाहिजे, जो वर मागायचा असेल तो मागा. तुला जितकं धन वैभव पाहिजे तितकं तू माग, मी तुला देईल. साक्षात माता लक्ष्मीला आपल्यासमोर पाहून मुनिवर खूप आनंदी झाले आणि त्याने मातेस नतमस्तक होऊन नमस्कार केला. आणि ते मातेस म्हणाले, हे माते, मला धनवान बनायचे नाही, माझ्या घरी संतान नाही, त्यामुळे तुम्ही माझ्या घरी यावे. त्याचे हे बोलणे ऐकून माता लक्ष्मी प्रसन्न झाली आणि माता म्हणाली, जर दुसरा कुणी तुझ्या जागी असता तर मी धनधान्याची देवी म्हणून माझ्याकडून खूप काही मागून घेतलं असतं, पण तू मात्र या सर्व गोष्टींचा त्याग करून मला तुझ्या घरी येण्यास आमंत्रित करत आहेस. मी तुझ्या घरी तुळशी मातेच्या रूपामध्ये येईल, पण मी माझ्या पती श्री विष्णूपासून वेगळी राहू शकत नाही, त्यामुळे तेही माझ्यासोबतच येतील, असे सांगून माता अंतर्धान पावली. त्यानंतर तुळशी रूपात ती साबीर ऋषींच्या घरी आली. त्यांच्या घरी कन्यारत्न झाले म्हणून सर्वजण खूप आनंदित होते. ती मुलगी जशी जशी मोठी होऊ लागली तशी तशी ती खूप सुंदर दिसू लागली, पण तिचं मन मात्र विष्णूजींच्या ध्यानी लागलं होतं. ती मनोमन विष्णूजींना प्रार्थना करत होती की या जन्मी देखील तुम्हीच मला वरावे. जेव्हा विष्णूजींना मिळवण्यासाठी ती घोर तपश्चर्या करू लागली, तिची तपश्चर्या पाहून ब्रह्मदेव तिच्यावरती प्रसन्न झाले आणि तिला म्हणाले, कन्ये, तुला जो वर हवा आहे तो तू माग. तेव्हा ती कन्या म्हणाली की मला असा वर द्या की श्री विष्णूंच्या पायाशी मला स्थान भेटेल. त्यावेळी ब्रह्मदेव म्हणाले की हे वरदान देणं शक्य नाही, पण श्री विष्णूंचा अंश असलेला एक राक्षस शंखचूर, जो दानव कुळात जन्माला आलेला आहे, त्याच्यामध्ये भगवान विष्णूंचे अंश आहेत. त्याने दानव कुळामध्ये जन्म घेतलेला आहे, पण तो खूप सुशील आहे. तू त्याची अर्धांगिनी बनल्यावरती तुझं भाग्य उजळेल. अजाणतेपणी त्याच्याकडून मागच्या जन्मी पाप झालं होतं, त्यामुळे त्याचा जन्म यावेळेस दानव कुळामध्ये झालेला आहे. त्याला त्याच्या मागच्या जन्मी हा वर मिळाला होता की पुढच्या जन्मी तू वृंदासोबत लग्न करशील आणि तिच्या पुण्यामुळे तुझा उद्धार होईल.
हे सर्व काही ऐकल्यावरती वृंदा शंखचूर सोबत लग्न करण्यासाठी तयार झाली. वृंदासारखी पतिव्रता पत्नी मिळाल्यावरती शंखचूर फार आनंदित झाला. त्याने आपल्या राज्याचा विस्तार करायला सुरुवात केली. सर्व देवतांना देखील त्याने जिंकून घेतलं. स्वर्गाचे राज्य देखील त्याने हिसकावून घेतलं. त्यामुळे सर्व देवी देवता मिळून ब्रह्मदेवांकडे गेले आणि त्यांनी ब्रह्मदेवास विचारले की शंखचूराकडून आता आम्ही राज्य कसं वापस घ्यावं, कसं परत घ्यावं? तेव्हा ब्रह्मदेवाने सांगितलं की त्याची पत्नी वृंदा ही पतिव्रत आहे. त्याच्यामुळे तिच्या पवित्र्याच्या जोरावरती तो यशाच्या शिखरावरती चढत आहे. जर त्याच्या पत्नीचे पावित्र्य भंग झालं तरच त्याला हरवणे शक्य आहे. तेव्हा यातून मार्ग काढण्यासाठी सर्वजण महादेवांच्या चरणी जातात. त्यांना सर्व वृत्तांत सांगतात. तेव्हा महादेव म्हणतात, मी जाऊन त्याला समजावतो आणि स्वर्गाचं सिंहासन पुन्हा मिळवतो. त्याप्रमाणे महादेव जे आहेत ते शंखचूरला भेटण्यासाठी येतात. ते त्याला खूप समजावून सांगतात की तू स्वर्गाचं सिंहासन परत कर. पण शंखचूर तेव्हा सांगतो की मी हे सिंहासन युद्ध करून जिंकलेलो आहे. जर कुणी माझ्यासोबत युद्धामध्ये जिंकला तर हे सिंहासन तुम्ही घेऊ शकता. तेव्हा महादेवांनी त्याला समजावून खूप सांगितलं की मी महाकाल आहे, तू माझ्यासोबत युद्ध करशील तर तुझं अपयश निश्चितच आहे. पण शंखचूर मात्र आपल्या निर्णयावरती ठाम असतो. तेव्हा दोघेही युद्धासाठी सज्ज होतात. महादेवांसोबत इतर देवांनीही युद्धासाठी सर्व तयारी जी आहे तर ती केलेली होती. पण युद्ध मात्र जिंकणे शक्य दिसत नव्हते, कारण सर्व देवतांनी आपले अस्त्र शस्त्र वापरले, पण शंखचूर मात्र कशालाही जुमानत नव्हता. शंखचूर स्वतः लुप्त झाला होता. त्यामुळे देवतांना हे कळत नव्हतं की वार कुणावर केला पाहिजे. शंखचूरच्या ह्या लीला पाहून देवांनाही प्रश्न पडला की अशा प्रकारे शंखचूर हरू शकत नाही. आता यावरती मार्ग म्हणून सर्वजण भगवान श्रीहरी विष्णूंच्या चरणी जातात. तेव्हा भगवान श्रीहरी विष्णूंनी त्यांना सांगितले की त्याची पत्नी खूप पतिव्रत आहे, त्यामुळे तिचं पुण्य त्याच्या कामात येत आहे. त्यामुळे त्याला ह्या युद्धामध्ये हरवणं अशक्य आहे. जोपर्यंत त्याच्या पत्नीचं पावित्र्य भंग होत नाही तोपर्यंत हे युद्ध आपण जिंकणं शक्य नाही. जर त्याच्या पत्नीचं पावित्र्य भंग झालं तर तो युद्धामध्ये नक्कीच हरेल. तेव्हा आपण त्याच्याकडून स्वर्ग हिसकावून घेऊ शकतो. तेव्हा सर्व देवतांनी विष्णूंना गळ घातली की हे काम फक्त तुम्हीच करू शकता. शंखचूरने सर्वांना वेठीस धरलेला आहे. सर्व देवांनी विष्णूंना विनवणी केल्यावरती ते या गोष्टीसाठी तयार होतात.
विष्णूंच्या सांगण्याप्रमाणे सर्वजण पुन्हा युद्धासाठी सज्ज झाले. विष्णूंनी मात्र शंखचूरचे रूप धारण केले होते. शंखचूर बनून श्रीहरी विष्णू महालामध्ये आले. तिथे येऊन ते वृंदाला आवाज देतात. आपल्या पतीचा आवाज ऐकल्याबरोबर वृंदा धावतच येते. तेव्हा विष्णुरूपी शंखचूर तिला सांगतात की मी सर्व देवांना हरवून आलो आहे. हे ऐकून वृंदाला खूप आनंद होतो आणि ती विष्णुरूपी शंखचूरला आलिंगन देते. यामुळे विष्णू आपण रचलेल्या कटात यशस्वी होतात. वृंदाला विष्णूची ही चाल लक्षात येत नाही, पण तिकडे मात्र शंखचूरला शक्ती हरवल्यासारखे वाटू लागते. ह्याच संधीचा फायदा घेऊन महादेव आपलं त्रिशूल त्याच्या दिशेने फेकतात. तेव्हा शंखचूराचा नाश होतो. जेव्हा शंखचूराचा नाश होतो तेव्हा विष्णू आपल्या मूळ रूपात येतात. कपटाने माझं पावित्र्य तुम्ही भंग केलं म्हणून वृंदाला खूप राग येतो. ती क्रोधाने भगवान श्रीहरी विष्णूंना दगड बनण्याचा शाप देते. तेव्हा विष्णू शालिग्राम नावाचा दगड बनतात. तेव्हा श्रीहरी विष्णू वृंदाला सांगतात की तुझा हा शाप वरदानापेक्षा काही कमी नाही. तुझ्या आणि शंखचूरच्या उद्धारासाठी मला हे करावं लागलं. तुम्हा दोघांना मला शापमुक्त करायचं होतं. तुम्ही आता शरीराचा त्याग करून तुळशीच्या रूपात जन्म घेशील आणि माझी पूजा तुळशी दलापासून होईल. मी शालिग्राम दगड बनेल. माझ्या मुकुटावरती नेहमी तुझं स्थान असेल. मी शालिग्राम दगड आणि तू त्यावरची तुळस असशील. जे सुद्धा तुझ्यासोबत माझे पूजन करेल त्यांचं सर्व दुःख दारिद्र्य नष्ट होईल. देव उठणी एकादशीला मी तुझ्यासोबत विवाह करेन. शंखचूरलाही मी आपल्यासोबतच जागा देईल. तुझ्या पतीच्या हाडांच्या चूर्णापासून शंखाची उत्पत्ती होईल. त्या शंखापासून माझी तसेच इतर देवतांची पूजा आराधना केली जाईल. जिथेही हा शंख ध्वनी असेल तिथे मी विराजमान असेल. तू मागच्या जन्मी बद्रीवनात मला मिळवण्यासाठी एक तपश्चर्या केली होती. आता पुढच्या जन्मी मी नारायण रूपात बद्रीनाथ वनामध्ये स्थापित होईल. तेव्हा तेथे माझी पूजा ही फळाफुलांनी न होता तुळशीने होईल. माझ्या मुकुटावरती तू विराजमान होऊन माझ्यापेक्षाही श्रेष्ठ पद प्राप्त करशील. एकादशीला जो कोणी आपला विवाह करेल त्याच्या जीवनामध्ये कधीही दुःख येणार नाही. तेव्हापासून शालिग्राम दगडासोबतच तुळशीचा विवाह जो आहे तर तो केला जातो. तुळशी मैया की जय. आता तुळशी विवाहाची दुसरी कथा आहे तर ती आपण पाहूया. तर बघ, एका गावामध्ये एका घरामध्ये नणंद भावजया राहत होत्या.
नणंदेचं अजून लग्न झालेलं नव्हतं. ती नेहमी तुळशी मातेची पूजा करत असे. ती नियमितपणे तुळशी मातेसमोर दिवा लावत असे. पण तिच्या वहिनीला मात्र हे काही सर्व काही आवडत नसे. जेव्हा दोघी नणंद भावजाईमध्ये भांडण होत असत तेव्हा वहिनी तिला म्हणत असत, जेव्हा तुझं लग्न होईल तेव्हा मी तुझ्या लग्नाला आलेल्या सगळ्या वराडालाही तुळशीच खाऊ घालेल आणि तुला आहेर म्हणून देखील ही तुळसच देणार. तू बघ, जेव्हा त्या तुळशीची पूजा करत असतेस तेव्हा काही दिवसांनी नणंदेचे लग्न ठरते. वहिनीने मात्र म्हटल्याप्रमाणे सर्व वराडी लोकांसमोर तुळशीची कुंडी तोडली, ज्या तुळशीची तिची नणंद जी होती ती पूजा करत असे आणि त्या सर्वांना त्या तुळशीची पानं खाण्यासाठी तिने सांगितली. पण नणंद करत असलेल्या या व्रतामुळे त्या फुटलेल्या तुळशीच्या कुंडीच्या जागी तिथे पंचपक्वान झाले. सर्व लोकांनी ते पंचपक्वान अगदी आनंदाने आणि पोट भरून खाल्ले. वहिनीने दागिन्यांच्या नावाखाली नणंदेला तुळशीच्या मंजिऱ्यांनी बनवलेले दागिने दिले. बघता बघता ते सर्व दागिने सोन्या हिऱ्या मोत्यांचे झाले. इतकेच नव्हे तर तिने कपड्यांच्या जागी तुळशीची पानं ठेवून दिली होती, तर ती देखील सुंदर रेशमी कपड्यांमध्ये परिवर्तित झाली. आता जेव्हा नणंद तिच्या सासरी गेली तेव्हा सासरच्या लोकांनी तिने आणलेल्या सामानाची खूप प्रशंसा केली. ही गोष्ट वहिनीच्या कानावरती जेव्हा येते तेव्हा तिला खूप आश्चर्य झालं. तिने विचार केला की नणंदेचे कपडे, दागिने या सर्वांच्या जागी तर मी तुळशीच्या मंजिऱ्या ठेवल्या होत्या, पण त्याचे मात्र खरोखरच दागिने आणि कपडे बनले. हे सर्व काही पाहून तिला देखील तुळशी मातेचे महात्म्य लक्षात आले. तिला एक मुलगी होती. तिनं तिच्या मुलीला सांगितलं की तू तुळशी मातेची सेवा कर, तुला देखील तुझ्या आत्याप्रमाणे चांगलं फळ मिळेल. ती जोर जबरदस्तीने तिच्या मुलीकडून तुळशी मातेची सेवा रोज करून घेत होती, पण त्या मुलीचं मन मात्र त्या गोष्टींमध्ये अजिबात लागत नव्हतं. हळूहळू मुलगी लग्नायोग्य झाली तेव्हा तिच्या आईने विचार केला की मी जसं माझ्या नणंदेसोबत केलं होतं तसंच हिच्यासोबत देखील मी करेल, त्यामुळे हिला देखील वेगवेगळ्या प्रकारचे दागिने मिळतील आणि आलेल्या वराडी लोकांना देखील चांगले पंचपक्वान खायला मिळेल. शिवाय माझ्या मुलीला देखील तिच्या सासरी खूप सारा मान सन्मान मिळेल. असा विचार करून आपल्या मुलीला तिच्या लग्नामध्ये देखील तुळशीची कुंडीच वराडी लोकांसमोर आपटते आणि यावेळी मात्र त्या कुंडीची माती मातीच राहते, ती पंचपक्वानामध्ये परिवर्तित होत नाही, बदलत नाही. मंजिरी आणि पानं देखील आपल्या मूळ रूपातच राहतात, त्यात सुद्धा काहीही बदल होत नाही.
वहिनी वराडी लोकांना तुळशीची पानं जी आहे तर ती खायला देते. हे सर्व पाहून सर्व लोक तिच्याबद्दल वाईट बोलू लागतात. वहिनीने लोभामुळे आपल्या मुलीला देखील आहेरामध्ये तुळशीच्या मंजिऱ्या दिल्या होत्या. तेव्हा ज्यावेळेस बघा मुलगी सासरी पोहोचली तेव्हा ते सारं पाहून तिच्या सासरची मंडळी तिच्यावरती फार रागवली. अगोदर त्या वहिनीने रागामुळे कधीही आपल्या नणंदेस माहेरी बोलावले नव्हते. एक दिवस भावाने विचार केला की माझी पत्नी तर माझ्या बहिणीस कधीही माहेरी बोलवत नाही, तेव्हा मी जाऊन माझ्या बहिणीला भेटून येतो. त्यांनी ही गोष्ट त्याच्या पत्नीस सांगितली आणि म्हणाला, मी माझ्या बहिणीला इतक्या वर्षानंतर भेटायला जात आहे तर तिला काही भेटवस्तू घेऊन गेलं पाहिजे. तेव्हा त्याच्या पत्नीने त्याला एका पिशवीत ज्वारी भरून दिली. हे पाहिल्यावर तो भाऊ देखील खूप दुःखी झाला. तो विचार करत होता की कोणता भाऊ आपल्या बहिणीच्या घरी ज्वारी घेऊन जाऊ शकतो का? तर हा विचार करत करतच तो गोशाळेजवळ पोहोचला आणि त्याने आपल्या हातातील ज्वारीची जी पिशवी होती ती एका गायीसमोर पलटी केली. तेव्हा तिथे जवळच उभ्या असलेल्या एक बाई म्हणाली, अरे तू गायीसमोर हिरे मोती आणि सोनं का टाकत आहेस? हिला खाण्यासाठी गवत द्यावं किंवा चारा द्यावा लागतो. तेव्हा त्याने आश्चर्याने पाहिलं तर खरोखरच तिथे हिरे मोती आणि सोने होते. तेव्हा आनंदाने त्याने ते सारं काही उचलून घेतलं आणि तो आपल्या बहिणीच्या घरी गेला. खूप वर्षांनी बहीण आणि भाऊ एकमेकांना बघून फार आनंदित झाले. तेव्हा त्याच्या बहिणीने तुळशी मातेला मनापासून प्रार्थना केली की माझ्या बहिणीला सद्बुद्धी प्राप्त होऊ दे आणि तुझी कृपा त्यांच्या घरावरती होऊ दे. त्यांचं घर देखील सुख समृद्धी आणि धनधान्याने भरू दे. आणि खरोखरच काही दिवसातच तिच्या वहिनीचे मन सद्बुद्धीवर चालू लागलं. ती आपल्या नणंदेला खूप मान सन्मान देऊ लागली. वहिनीने देखील आपल्याला मनापासून तुळशी मातेची सेवा केली. तिची वहिनीसुद्धा खूप मनापासून त्यांची सेवा केली. त्यांच्या घरामध्ये सुख आणि समृद्धी, धान्याचे भांडार भरले गेले. त्यांच्या घरातील दुःख, दारिद्र्य, क्लेश सर्व काही नाहीसे झाले आणि त्याच्या घरामध्ये सर्व काही सुखाने आणि आनंदाने राहू लागले. तर अशी होती तुळशी मातेच्या विवाहाची कथा. ही कथा तुम्हाला जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.